की बाहेर एवढं कॉम्पिटिशन आहे, तुम्ही त्यात सर्वाईव्ह करू शकाल की नाही, की तुम्ही फक्त स्वतःची जिद्द जी आहे ती जिद्द जी आहे ती त्याला फॉलो करा, तुमचं स्वतःमध्ये कॉन्फिडन्स ठेवा आणि लँग्वेज हा बॅरियर बनवू देऊ नका, because आपण ही परीक्षा मराठीतसुद्धा देऊ शकतो. फक्त स्वतःवरती विश्वास असणं आणि मेहनत करणं हेच इम्पॉर्टंट आहे.
आमच्या पोटाने असे छान पोरी जन्माला आले, त्याचा खूप आम्हाला अभिमान आहे.
हां. हो, अभिमान आहे. वृषाली I S आमचं स्वप्न होतं आणि ते आम्हाला हंड्रेड पर्सेंट वृषाली दिलं, त्यामुळं वृषालीचा आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे. आमच्या सगळ्या मित्रांचा. सतीश सरांनी आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, एवढं मन भरून आलं की व्यक्तच करू शकत नाही.
त्या I S झालेल्या आहेत आणि त्या I S होऊन आज आमच्या मुलांना मार्गदर्शन करायला त्या इथपर्यंत आल्या, ह्याचं कौतुक आम्हाला जास्त आहे. आणि खऱ्या अर्थानं त्यांचा सत्कार सोहळा आमच्या परिवारात झाला, त्यांच्या आईवडिलांचा सत्कार झाला, याच्याहीपेक्षा दुसरं भाग्य काय नाही.
आज उत्तूर सकट अख्ख्या कोल्हापूर जिल्ह्याचे नाव अभिमानाने उंचावले, कारण उत्तूरच्या कन्येने स्पर्धा परीक्षेत घवघवीत यश मिळवत I S अधिकारी बनली आहे. आज सगळीकडेच तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. तर हरेक कॉलेज, शाळा वृषाली कांबळे यांना आपापल्या संस्थेत शुभेच्छा देण्यासाठी व मार्गदर्शन करण्यासाठी बोलवत आहेत. गडहिंग्लज एम I D C येथील साई एज्युकेशन संस्थेने देखील आज वृषाली कांबळे व त्यांच्या परिवाराचा सत्कार केला. तसेच साई एज्युकेशनच्या विद्यार्थ्यांसाठी वृषाली कांबळे यांचे मार्गदर्शन आयोजित करण्यात आले होते, ज्यात विद्यार्थ्यांनी देखील अतिशय महत्त्वाचे प्रश्न विचारले व मार्गदर्शक वृषाली कांबळेंनी देखील त्यांच्या हरेक प्रश्नांना त्यांना उपयुक्त असे मार्गदर्शन केले. याच पार्श्वभूमीवर वृषाली कांबळे व त्यांच्या परिवारांशी तसेच साई एज्युकेशनचे अध्यक्ष सतीश पाटील यांच्याशी अभिजित मांगले यांनी संवाद साधत अधिक माहिती जाणून घेतली.
Uh, what is your experience in interviews when you are giving interviews? That what uh, what you have experienced there?
Okay, so तर पॉलिटिकल पॉलिटीसाठी एम लक्ष्मीकांत म्हणून एक बुक येते, ती वाचू शकतो. मॉडर्न हिस्ट्रीसाठी स्पेक्ट्रम आणि जॉग्राफीसाठी एन सी आर टीज जे असतात आपले अकरावी बारावीचे, ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. हिस्ट्रीसाठी तमिळनाडूचे एन सी आर टीज येतात, स्टेट बोर्डचे, एन सी आर टी नाही, स्टेट बोर्ड, तमिळनाडू स्टेट बोर्डचे बुक्स, ते इम्पॉर्टंट आहेत. आणि घ्या, सपोर्ट करत राहा नेहमी आणि त्यांच्यावरती लक्ष ठेवत जावा. जेव्हा ते अभ्यास करतात त्यांच्यासमोर जरा बसत जावा किंवा अभ्यास झाल्यानंतर जरा त्यांना विचारत जावा की तुम्ही काय अभ्यास केला आज दिवसभरात. त्यामुळे काय होणार की मुलं पण जरा लक्ष देऊन अभ्यास करतील की बाबा आई बाबा आपल्याला विचारणार आहे, ते रिस्पॉन्सिबल राहतील. नाहीतर आजकाल काय होतं, आई वडील आपले कामं करत असतात, मुलं आपलं बोलतात हा अभ्यास करतो, पण मोबाईलमध्ये काहीतरी बघत बसतात किंवा टाइमपास करतात अभ्यासाच्या नावाखाली समोर पुस्तकं घेऊन. मग मला वाटतं की जर आई वडील रिस्पॉन्सिबल असतील जरासं मुलांच्या प्रती, तर खरंच मुलं खूपच चांगलं यश कमवतील. An I P S officer try to solve this problem. So we have to give a solution through that. Apart from that, we have to select a special subject which we want to uh, give a do a detailed study in. For example, I selected political science because I have done my graduation in political science.
Kolhapur जिल्ह्यालाच नव्हे तर महाराष्ट्रासह देशाला अभिमान वाटेल असे उत्तूर गावच्या कुमारी वृषाली का कांबळे यांनी I S परीक्षेत स्पर्धा परीक्षेमध्ये तीनशे दहावा देशात क्रमांक पटवून देशभरात उत्तूरसह आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचं नाव एक उच्च अशा पातळीवर नेलेलं आहे. आपल्यासोबत स्वतः वृषालीताई कांबळे आहेत. ताई नमस्कार. एकंदरीत आत्तापर्यंत तुमचा शाळेपासून आत्ताचा हा प्रवास कसा होता व ह्या पूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला कोणाकोणाचे मार्गदर्शन लाभले?
ओके. तर माझं दहावीपर्यंतचं शिक्षण हे नवी मुंबईच्या सेंट ऑगस्टिन्स हायस्कूलमध्ये झालेलं आहे. त्यानंतर मी अकरावी बारावी कॉमर्समध्ये केली S I S Junior College of Commerce, Nerul. मग मी ग्रॅज्युएशन केलं Saint Xavier's high school कॉलेजमधून पॉलिटिकल सायन्समध्ये. आणि या प्रवासामध्ये मला माझ्या आईवडिलांची सर्वप्रथम, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, ज्यांनी आम्हाला, त्यांच्यामुळे आज आम्ही इथे आहोत, ही परीक्षा देऊ शकत आहोत. आणि थर्डली मला तिथे दिल्लीमध्ये पण भरपूर गाईड करणारे लोकं भेटले. त्या सगळ्या मित्रमैत्रिणींची आणि सर लोकांची मला भरपूर मदत झाली आहे, प्रोफेसर्सची.
मी आपल्या या ग्रामीण भागातील मुली आहेत, मुलं आहेत, त्यांना तुम्ही मगाशी मार्गदर्शन केले. आमच्या चॅनलच्या माध्यमातून ह्या सर्व विद्यार्थ्यांना विशेषतः काय असं तुम्ही एक आवाहन कराल?
त्यांना मी हेच सांगेन की तुम्ही जस्ट because तुम्ही ग्रामीण भागातून आहात, तुम्ही घाबरू नका की बाहेर एवढं कॉम्पिटिशन आहे, तुम्ही त्यात सर्वाईव्ह करू शकाल की नाही. की तुम्ही फक्त स्वतःची जिद्द जी आहे ती जिद्द जी आहे ती त्याला फॉलो करा, तुमचं स्वतःमध्ये कॉन्फिडन्स ठेवा आणि लँग्वेज हा बॅरियर बनवू देऊ नका, because आपण ही परीक्षा मराठीतसुद्धा देऊ शकतो. फक्त स्वतःवरती विश्वास असणं आणि मेहनत करणं हेच इम्पॉर्टंट आहे.
सोशल मीडियाचा वापर टाळा हे मगाशी तुम्ही स्वतः एक सोशल मीडियापासून लांब होते, तर सोशल मीडियामुळे तुम्हाला सो सोशल मीडियापासून तुम्ही लांब राहिले, तर तुम्ही सुद्धा ह्या बाबतीत सोशल मीडियाच्या ज्या अवेअरनेसबद्दल काय सांगाल?
मी एवढंच सांगेन की पुढे जाऊन तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही सोशल मीडिया वापरू शकता, बट सध्याचा जो काळ आहे तो तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. बट because ह्याच काळामध्ये तुमची ॲक्च्युअलमध्ये डेव्हलपमेंट होते. सो ह्या काळामध्ये अभ्यासावरती लक्ष देणं, भार देणं हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून अवॉइड करा जेवढं पाहिजे तेवढं. आणि सोशल मीडिया किंवा यूट्यूब वगैरे आहे त्याला चांगल्या कामांसाठी वापरा, त्यावरून आपल्याला शिकता पण येतं. तुम्ही त्याचा त्या गोष्टींसाठी वापर करा, हे तुमच्यासाठी बेनिफिशियल असेल.
तुमच्या पूर्ण याच्यामध्ये आई-वडिलांचं सहकार्य कसं लाभलं तुम्हाला?
आईवडिलांनी लहानपासूनच सगळ्यात पहिले माझ्या मनात ते यू पी एस सीबद्दलची इच्छा आणली आणि त्याबद्दल मला सांगितलं. सो त्यांच्यामुळे ॲक्च्युअलमध्ये मला या परीक्षेबद्दल आवड निर्माण झालेली आहे. त्यानंतरसुद्धा नेहमी मला सपोर्ट करत आले. कधी आमच्या घरात असं पार्शालिटी नाही झाली की मुलींनी घरातले कामच केले पाहिजेत, अभ्यास अभ्यास सोडून घरातल्या सगळ्या गोष्टींवरती लक्ष दिलं पाहिजे. आम्ही जेव्हा अभ्यास करायचो तेव्हा आम्हाला कधीच असं उठवून काही कामं वगैरे करायला लावली नाहीत. फ्री टाईममध्ये आम्ही देखील कामं केली आहेत, बट अभ्यासाच्या वेळेत अभ्यासाला प्राधान्य द्यायचं हे आम्ही आमच्या आईवडिलांकडून शिकलेलो आहे आणि त्यांच्यामुळेच आज मी इथे आहे.
अ, तसेच ताई, अ, तुम्ही ह्याच्या आधी दोन वेळा अटेम्प्ट केलेले आहेत आणि थर्ड अटेम्प्टमध्ये तुम्ही क्लिअर झालेले आहेत. मग हे दोन वेळा अटेम्प्ट केल्यावर तुम्ही असं कुठे ते डिमोटिवेट झाले असं काय आहे काय?
हो, डिमोटिवेशन तर नक्कीच आलेलं मला मध्ये, म्हणजे खूपच त्रास झाला की माझं एवढं निघत नाही आहे दोन अटेम्प्ट्स देऊनसुद्धा. बट अगेन मला माझ्या फ्रेंड्सची आणि माझ्या फॅमिलीचे भरपूर सपोर्ट भेटला, ज्यामुळे मी ही परीक्षा क्लिअर करू शकली. त्यांच्या सपोर्टशिवाय झालं नसतं. मेंटली त्यांनी मला मॉरली वगैरे खूप सपोर्ट केला.
अ, वृषालीताईंची फॅमिलीसुद्धा आपल्यासोबत आहेत. अ, सध्या आपण त्यांच्या आईकडूनच जाणून घेऊया. अ, ताई नमस्कार. वृषालीताईंचा एकंदरीत शाळेपासून आत्तापर्यंत प्रवास, म्हणजे त्या पहिल्यापासून त्यांनी कशाप्रकारे एक अ, अभ्यासाला घेऊन हे होत्या?
अ, वृषाली लहानपासूनच खूप हुशार आहे. जसं मेहनत करून घेऊ तसं ती मेहनत करत राहिली, छान अभ्यासामध्ये लक्ष देऊन, आणि ती आउट ऑफ आउट मार्क्स घ्यायची सगळ्या सब्जेक्टमध्ये. आणि एवढं शिकवूनसुद्धा आम्हाला बार्टी थ्रू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, यांच्याकडून अ, तिला स्कॉलरशिप मिळाली, म्हणून आम्ही तिला दिल्लीला शिकवून अ, तिला हे फायदा घेऊ शकलो. त्यामुळे ती आज छान कॉन्सन्ट्रेशन करून तिथे जाऊन अभ्यास केली, म्हणून ती I A S officer बनून आज ह्या पदावर दिसते ती.
अ, तुम्ही मगाशीच अ, तुमच्या संभाषणात बोलले होते की सहावीपासून तुम्ही एक फोकस केला होता की अ, वृषालीला आपण एक I A S अधिकारी बनवायचा आहे. मग हे अ, ह्या सर्व याच्याबद्दल काय सांगाल?
अ, मी खूप पहिल्यापासून माझ्या फॅमिली बॅ बॅकग्राऊंडमध्ये माझे काका अ, माझ्या काकांचं खूप तीव्र इच्छा होती की घरामध्ये खूप मोठी अधिकारी पाहिजे, I A S officer किंवा लेडीज आता आहेत सावित्रीबाई फुले किंवा राणी चन्नम्मा, झाशी की राणी वगैरे आहेत, असे लेडीज व्हायला पाहिजेत.
हं.
म्हणजे शिक्षणासाठी खूप करेजियस दिलेलं आहेत माझ्या फॅमिलीमध्ये एकदम असं.
हं.
त्यामुळे आम्हाला त्यांनी शिकवायला भरपूर प्रयत्न केले, पण मी खेडेगावात असल्यामुळे त्याचा जास्ती फायदा करून घेऊ शकली नाही. पण मी माझ्या मुलींना शिकवायचं मी जिद्द एकदम अ, ठाणली होती, त्यामुळे मी माझ्या मुलींना शिकवण्यामध्ये मी यशस्वी झाली आहे असं मी.
तुमची छोटी कन्या देखील आता सध्या बारावीत आहे, तर तिच्याबद्दल सुद्धा असा काही विचार केला आहे का अधिकारी होण्याबाबत?
हो, छोटी कन्याला मी तेच म्हटली, तिला तुला काय व्हायचं आहे, तर ती बोलली मला I S I F S officer बनायचं आहे.
I F S officer.
आम्ही म्हटलो तिला, तुला पण दीदी बनते म्हणून तू बनू नकोस, तुला जे आवडते ते बन. त्याच्यामध्ये प्रत्येक फील्डमध्ये तुम्हाला सक्सेस मिळतो. नुसता I S ऑफिसरच बनून नाही, तुम्ही डॉक्टर पण बनू शकता, इंजिनियर पण, क्लास वन ऑफिसर सगळ्या फील्डमध्ये आहे.
हं.
त्यामुळे त्याच्यासाठी मेहनत इम्पॉर्टंट आहे. कुठल्याही फील्डमध्ये जावा, अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि अभ्यासावरती तुम्ही छान फोकस केला किंवा वेळ टाईम टू टाईम अभ्यास केला, मोबाईल वापरा पण तेवढंच काही काळांपुरते, पूर्ण मोबाईलचं मागे लागलं तर तुम्ही तुमचं टाईम वेस्ट जातो. आणि काही दिवस असे असतात ते अभ्यासच करायला पाहिजे आणि मोबाईलसाठी पण सेपरेट टाईम असतो, त्या काळातच तुम्ही मोबाईल यूज करा. आणि हे असं मी मुलींना सजेस्ट करत गेली आणि माझ्या मुली ऐकलेत, त्यामुळे ते सक्सेस होत आहेत असं मला वाटतं आता.
तसेच आपल्यासोबत वृषालीचे बाबा देखील आहेत. नमस्कार सर, आज तुमची कन्या एक मोठी अधिकारी बनलेली आहे, काय वाटतं, कसा आनंद वाटतं आणि काय सांगाल आमच्या माध्यमातून?
नमस्कार. वृषाली I S आमचं स्वप्न होतं आणि ते आम्हाला हंड्रेड पर्सेंट वृषाली दिलं. त्यामुळं वृषालीचा आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे. आमच्या सगळ्या मित्रांचा. सतीश सरांनी आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला. एवढं मन भरून आलं की व्यक्तच करू शकत नाही. खूप माझे चांगले मित्र आहेत आणि त्यांनी पहिल्यांदा सतीश सरांना सांगितले, त्यांना आमच्यापेक्षा जास्त अभिमान त्यांना झाला.
बरोबर, आज सगळीकडेच तिचा गौरव होत आहे.
म्हणजे सगळीकडे आणि हो हो माझ्या मित्रांच्यामुळे झाले आणि एवढे चांगले मित्र मला मिळाले की मी व्यक्त होऊ शकत नाही आता.
आणि आम्हाला अभिमानाची हे गोष्ट आहे की आता आमच्या पोटाने असे छान पोरी जन्माला आले, त्याचा खूप आम्हाला अभिमान आहे.
असं हे हे हां हो, अभिमान आहे.
साई एज्युकेशन सोसायटीत साई एज्युकेशन परिवारमार्फत वृषालीताईंचा इथे गौरव करण्यात आला आहे. ते स्वतः सतीश पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. पाटील साहेब नमस्कार, काय सांगाल, आज वृषालीताईचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभलं, भविष्यात देखील असे वृषालीताईंसारखे अधिकारी घडण्यासाठी कशा प्रकारे तुम्ही प्रयत्नशील राहाल?
खऱ्या अर्थानं आज आनंद होतो आहे की आमच्या साई परिवारात वृषाली ताई आपल्या ज्या आहेत त्या I S झालेल्या आहेत आणि त्या I S होऊन आज आमच्या मुलांना मार्गदर्शन करायला त्या इथपर्यंत आल्या, ह्याचं कौतुक आम्हाला जास्त आहे. आणि खऱ्या अर्थानं त्यांचा सत्कार सोहळा आमच्या परिवारात झाला, त्यांच्या आईवडिलांचा सत्कार झाला, याच्याहीपेक्षा दुसरं भाग्य काय नाही. आणि खरोखर आमच्या विद्यार्थ्यांना त्यांनी प्रश्न विचारले की तुम्हाला काय प्रश्न विचारावेसे वाटतात, तर ते प्रश्नांची सर्व उत्तरं वृषालीताईंनी खूप चांगल्या पद्धतीनं दिल्या. आणि आमच्या विद्यार्थ्यांनी जे प्रश्न विचारले त्यांना की त्या अतिशय अचूक आणि खूप चांगले प्रश्न होते की ताईंच्या जडणघडणीमध्ये त्यांना क किती कष्ट करावं लागलं या प्रश्नांची उत्तरंसुद्धा त्यांनी दिली. किती मार्काचा पेपर असू शकतो तेही प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारलं आणि कोणता विषय असू शकतो, किती विषय असू शकतात आणि त्याचबरोबर आणि तुम तुमची आवड निवड काय आहे विचारले त्यांना. आणि हे सगळं करत असताना तुम्हाला काय काय स्ट्रगल करावं लागला हेही प्रश्न मुलांनी विचारले. आणि खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीनं वृषालीताईंनी समर्पितपणानं अगदी उत्तरं दिली. आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांची प्रश्न, आमची छोटी मुलं, मला वाटते अगदी पाचवीपासूनची बारावीपर्यंतची सर्व विद्यार्थी ह्यांनी प्रश्न केला आणि त्या प्रश्नांची सर्व उत्तरं आणि खूप चांगल्या पर तऱ्हेनं दिली. आणि विद्यार्थ्यांचंसुद्धा मला कौतुक वाटतो आहे की माझ्या साई परिवारात असे काही लहान लहान विद्यार्थीसुद्धा आहेत की ती आज I S लेवलच्या प्रश्नां प्रश्न विचारतायत की काय नेमकं आय एसला प्र प्रश्न विचारू शकतात, की हे सुद्धा चांगलं आमच्या संस्थेतून विद्यार्थी घडतायत, हेही मला आनंद आहे. आणि निश्चितपणे वृषालीताई भविष्यामध्ये सुद्धा या साई परिवार मोठं होण्याकरता, इथले विद्यार्थी मोठं होण्याकरता अशा अनेक वृषाली तयार होण्याकरता त्या निश्चितपणे आपल्याला मदत करतील साई परिवाराला. मी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि काळभरी भैरीचरणी मी प्रार्थना करतो की ते आता I S आहेत, अजून ह्याहीपेक्षा उंच भरारी भरारी घ्याव्यात आणि आमच्या सगळ्या साई परिवारा परिवाराच्या वतीनं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो, कौतुक करतो त्यांचं.